नमस्कार, आमच्या swadishta marathi kitchen मध्ये तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मालवणी पद्धतीचे टम्म फुगलेले वडे हे कसे करायचे ते आपण आपल्या swadishta marathi kitchen मध्ये पाहूया. सुरुवातीला आपण वड्याचं पीठ कसं भिजवायचं आपण पाहूया. एक कप वड्याचं पीठ घेतलेलं आहे, साधारण अर्धा कप गरम पाणी, जसं लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. त्याच्यात थोडी हळद, तेल आणि चवीनुसार मीठ. आता सगळ्यात आधी आपण ह्याच्यात थोडे हळद घालून घेऊ, साधारण पाव टीस्पून. त्यानंतर साधारण एक चवीनुसार मीठ, साधारण दोन चमचे तेल. हे चांगलं आधी स मिक्स करून घेऊया. आता ह्यात थोडं थोडं गरम पाणी आपण यात घालून घेऊया. हे पीठ आपण चांगलं अगदी मळून घ्यायचं आहे आणि साधारण एक ते दीड तासासाठी आपण हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपलं हे वड्यांचं पीठ आहे, एक तास छान भिजलेलं आहे. आता आपण याचे वडे तळून घेऊया. कारण लिंबा एवढा गोळा घेऊन आपण प्लास्टिकला थोडं पाणी लावून घेऊ, म्हणजे आपला हे वडा इझिली निघेल. जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही थापायचा आहे वडा. तळताना आपण गॅस लो टू मीडियम ठेवायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला हा वडा फुगलेला आहे. हे मालवणी वड्याची ही खासियत असते. टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर अशाच प्रकारे मी बाकीचे वडे करून घेते.
अशा रीतीने आपले स्पेशल malvani vade सगळे तळून झालेले आहेत. मालवणी चिकन सोबत खाण्यासाठी खास हे वडे आपले खाण्यासाठी तयार आहेत. अशाच वैविध्यपूर्ण नाविन्यपूर्ण रेसिपीजसाठी आमच्या Swadishta Marathi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.